बुऱ्हाणनगर इथं रस्ते विकासासाठी 4 कोटी रुपये दिले माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर. बुऱ्हाणनगरात माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचे उद्घाटन. आज दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जालना शहरातील बुऱ्हाणनगर इथं रस्त्याच्या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले असून यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, संजीवनी हॉस्पिटलचे संचालक बळीराम बांगल, शेख जावेद आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी बोलताना म्हटलंय, बुऱ्हाणनगरात 4 कोटी रुपये निधी दिलाय, काम आणलं आम्ही, काम बागडबिले 4 लोक येऊन उद्घाटन करून गेले. आयुष्यभर यांनी काहीच केलं नसल्याचा आरोप माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर केला आहे. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला तुम्हाला सांगताना आनंद होतो की ज्या रस्त्यावरती आपण बसलो, आता काही बागड बिल्ले असेल, काम आणलं आम्ही, आता एक चोरून आले आणि दोन लोकांनी चार लोकांनी उद्घाटन करून गेले. हे काँग्रेसवाल्यांनी असंच केलं, केलं काही नाही आयुष्यभर, केलं काहीच नाही. हे खतरा सेक्युलर चेहरा दाखवतात, पण तो खरे जातीवादी हे, खरे जातीवादी लोक हे. आम्ही प्रामाणिकपणे हे काम करतो, आम्ही प्रामाणिकपणे लोकांना मदत करतो. आता ज्या रस्त्यावरती आपण बसलो, अरे या रस्त्यासाठी आपण 3 कोटी 30 लाख रुपये या ठिकाणी या रस्त्यासाठी दिले. आम्ही आलो का तुम्हाला म्हणलो का एक हात टाका आम्हाला, उद्घाटन आमच्या हाताने करा की आमचं काहीतरी अभिनंदन करा, घरी बोला लोकांना. आम्ही असं कधी केलं नाही. आप सीनियर लोग हैं, आप बताइए, 3 कोटी 30 लाख रुपये ये रोड के लिए मैंने दिया, विशेष प्रयत्न करके ला के दिया माननीय मुख्यमंत्री के माध्यम से. त्यामुळं या भागामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. मस्जिद समोरचा रोड ब्राह्मणनगरचा 10 लाख रुपये आपण त्याला दिले. हीच मस्जिद हिंदी इसको कितने दिए अपन ने?
हो. 10 लाख रुपये.
तो आप लोगों में बोलते कि नहीं?
सबको मालूम है सर, सब लोगों को मालूम है सर.
लोगों को पता है कि नहीं? या मस्जिद समोरच्या रस्त्यासाठी आपण 10 लाख रुपये दिलेत. मार्केट नगरमधील सिमेंट रोड आपण त्याला 20 लाख रुपये, 20 लाख रुपये दिलेले आहेत. मंदिर रोड ते बुऱ्हाणनगर मेन रोड देखील आपणच केलेला तो रोड, आपणच तो रोड केलेला आहे. आणि अनेक योजना या परिसरामध्ये आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करतो. ही जी मोहीम आहे 100% मुख्यमंत्री लाड, यामध्ये आमचे शहर प्रमुख विष्णुभाऊ असतील, अभिमन्यू असेल, जावेद भाई असतील, जफर भाई असतील किंवा ही सर्व मंडळी मंचावर बसणारी आणि ही सर्व राबणारी मंडळी, या सर्वांच्या माध्यमातून अत्यंत प्रभावीपणे ही योजना राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न या परिसरात होतो. सर्व महिलांनी यामध्ये भाग घ्यावा ही विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. भविष्यामध्ये अनेक चांगल्या योजना पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता झालं ही गोष्ट. आता आम्ही सुद्धा ज्या जशा तुम्ही अपेक्षा आमच्याकडून करतात तशा आमच्या काही अपेक्षा असतात का अमोल? तसे आमच्या काही अपेक्षा असतात. पुढे आपला आहे ना अशोक, हां पुढे आमच्या काही अपेक्षा असतात. आमच्या अपेक्षा कधी असतात? 5 वर्षातून एकदा, बरोबर आहे. 5 वर्षातून एकदा आम्हाला मदत करा, आम्हाला मतदान करा, एवढीच आमची अपेक्षा असते. तर मला असं वाटतं की मी निश्चितपणे कधीही चुकीचं वागत नाही, चांगलं काम करण्याचा प्रयत्न. आता मी आमदार आहेत का? मी आमदार नाही, तरी हा रस्ता दिला, तरी 10 लाख तिथे दिले, तरी 20 लाख तिथे दिले. किती किती लाखाचा निधी दिला आपण जवळपास इथं? 40, 50, 60, 4 कोटी रुपयापर्यंत आपण निधी या परिसरात दिला. त्यांनी काय दिलं विचार? 1 रुपया तरी दिला?
साहब, सिर्फ मुरम मार के रखे बस इधर बस.
माझी आपल्याला विनंती की आता तुम्ही खरे माणसं ओळखा.
मुरम मार के रखे बस.
या शहराला निश्चितपणे एक आकार वेगळा देण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण या ठिकाणी करतो आणि या अनुषंगाने आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा या दिनी व्यक्त करतो.